जो आमदार मतदाराशी प्रामाणिक राहिला, जो आमदार मातोश्रीशी प्रामाणिक राहिला, त्या आमदाराची परिस्थिती. फक्त गुवाहाटीच लक्ष नाही, ह्या सुरतचं बी लक्ष आहे. जे सुरत छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली होती, त्या सुरतवासियांचे लक्ष सुद्धा आहे की तुमच्या आमदाराची परिस्थिती काय, काय त्यावेळची परिस्थिती होती. मीडियाच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाला ज्यावेळेस मी सुरतला होतो त्या दिवशी पूर्वी एका पेपरला बातमी आली होती की बाळापूर का आमदार नशे में धूम था. आता मी जन्मल्यापासून आता लोक नशाला हात लावला. मीडियामध्ये आली की बाळापूर का आमदार नशे में धूम था, इसलिए हमने हमने हॉस्पिटल में ले गए. दुसऱ्या दिवशी चॅनलवर बातमी आली की बाळापूरच्या आमदाराला हृदयविकाराचा झटका आला. अरे, मला हृदयविकाराचा झटका आला, तुम्ही प्रसार माध्यमासमोर सांगता हृदयविकाराचा झटका आला. तुमच्या आमदाराचा कट काढायचा आणि तुमच्या आमदाराचा घातपात करायचा षडयंत्र ह्या लोकांनी रचलं. मग तुम्ही जर षडयंत्र रचलं नाही सांगत असाल तर मला जर हृदयविकाराचा झटका आला नाही तर तुम्ही प्रसार माध्यमासमोर का सांगितलं हृदयविकाराचा झटका आला? मला तर माहित नव्हतं. पण ती जर बातमी ऐकून माझ्या पत्नीचं काही बरं वाईट झालं, माझ्या मुलाला काही झालं असतं, हा एकनाथ शिंदे आला असता. अशा पद्धतीनं तुम्ही गढूळ राजकारण करता. म्हणून तुम्हाला सांगतो की बाळापूर मतदारसंघातली जनता या गद्दार आमदाराला एकदम म्हणजे काय म्हणतात गोपाल काय म्हणतात, डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय. पण तुम्हाला आपल्याला मेहनत घ्यायला लागेल. आता हे जे प्रमाणपत्र आहे, माझी तुम्हाला शाखा प्रमुखाला नम्र विनंती आहे. कशा पद्धतीनं उद्धव साहेबांमध्ये खंजीर खुपसण्यात आलं, जे निष्ठेच्या गोष्टी सांगता, कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि 40 आमदार पळून सत्तांतरण झालं. हिंदुत्वाच्या नावावर गोष्टी आम्हाला सांगतात. भारतीय जनता पार्टी प्रभू रामचंद्राच्या नावावर मतदार मागते. प्रभू रामचंद्र तुमचे आपले बी दैवत आहे. त्या महाराष्ट्रातला, देशातला प्रत्येक हिंदू प्रभू रामचंद्राला आदर्श मानतो. ज्या प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण निशाणी, जे आपली निशाणी होती, त्याचं अपहरण या भारतीय जनता पार्टी. मग सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला आपण रावण म्हणतो. मग सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला जर आपण रावण म्हणतो तर आपल्या पक्षाच्या चिन्हाचं अपहरण करणाऱ्याला या भारतीय जनता पार्टीला, शिंदेला आपण रावण म्हटलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.